पूर्ण जीव शेतीमध्ये टाकून पण त्याला जर यश येत नसेल तर ते नैराश्य समजून शेवटी काय करताय, गळफास घेण्याचा प्रयत्न कराय. तरी
अर्धापूर तालुक्यात दिनांक तीस मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे पपई, केळी, हळद, ऊस, आंबे, कांदे, टमाटे, पालेभाज्यासह अनेक शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचे पंचनामे करावे अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. तसेच अर्धापूर येथील पपई उत्पन्न करणारे शेतकरी युसुफ पठाण व संतोष हिंगमिरे यांच्या पपई बागेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अमृत खोंडे, गजानन खोंडे, प्रदीप मोरे यांच्या टमाट्यांचे झाड व शेतकरी मुनंजीराव लंगडे यांच्या ज्वारी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अर्धापूर, मालेगाव, येळेगाव, लहान कामठा, दाभड, पारडी, पांगरी परिसरात अवकाळी पावसामुळे एक्कावन्न गावातील शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग आर्थिक संकटात सापडला आहे. शासनाने नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करावी व पीक विमा मंजूर करावा अशी मागणी आपचे नांदेड जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर कदम, प्रहारचे तालुकाध्यक्ष छगनराव सांगोळे, ठाकरे गटाचे शिवसेना अर्धापूर तालुका प्रमुख संतोष कल्याणकर, शहर प्रमुख काजी सलोद्दीन, शेतकरी सेना तालुका प्रमुख रमेश क्षीरसागर, ओम प्रकाश नागलमे, सोशल मीडियाचे शेख रफिक यांनी निवेदनाद्वारे मुख्यमंत्री व कृषी मंत्री यांच्याकडे मागणी केली आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा nanded.
होणार होता. ते नुकसान शासनाने पंचनामे करून आमच्या पपई बागाचे, फळबागाचे जे सगळ्यांनी झालेले आहे याचे पंचनामे करून आम्हाला याची काय मदत द्यावी.
किती नुकसान झालं असेल तुमचा अंदाज? किती टन पपई आपली वादळी वाऱ्यात तुटली असेल?
हे आमचे कमी तीनशे ते चारशे झाड तुटून पडलेले आहेत. प्रत्येकी झाडाला सध्या चाळीस ते पन्नास किलो माल लागलेला होता. सध्या जे एक तर कमी भावामध्ये बी दहा ते बारा रुपये किलो जर धरले तरी पाचशे ते सहाशे रुपयाचे पपई एक एक झाडाला माल सध्या तयार झालेलं होतं. त्या हिशोबाने तीन ते चार लाख रुपयाचे नुकसान होत आहे. तरी शासनाने याच्यासाठी काहीतरी मदत क करावी.
पूर्ण जीव शेतीमध्ये टाकून पण त्याला जर यश येत नसेल तर ते नैराश्य समजून शेवटी काय करताय, गळफास घेण्याचा प्रयत्न कराय. तरी महाराष्ट्र शासनानं या संदर्भामध्ये शेती हा कृतिशील शेतकरी या शेतकऱ्याचा शेतकऱ्याची दखल घ्यावी आणि महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम कशा पद्धतीने करता येईल. कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशामध्ये जर सुजलाम सुफलाम महाराष्ट्र होत नसेल तर मग महाराष्ट्रामध्ये शेती ही पूर्ण वेस्टेज आहे. कारण.